सांगली महापालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करण्याचे ठेका रद्द करावा अशा मागणीचे निवेदन शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले आहे. सांगली महापालिकेने आदम कंपनीला कर्मचारी पुरवण्याचा ठेका दिला होता. यामध्ये या कंपनीने बाग कामगार आणि वाहन चालकांकडून पैसे घेऊन भरती केले आहेत. तसेच दरमहा या कर्मचाऱ्यांकडून 5,000 रुपये वसुली करत आहेत. अशा या भ्रष्ट ठेकेदाराची चौकशी व्हावी आणि या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, अन्यथा येत्या 8 दिवसात महापालिकेसमोर तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी मिरज विधानसभा समीर लालबेग यांनी दिला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, शहर प्रमुख संदीप ताटे, शहर प्रमुख धर्मेंद्र कोळी, उपजिल्हा संघटक समाधान मोहिते, अमर राजपूत, सुनील साबळे, राणीताई कमलाकर, फरियाल सय्यद, मुनीरा शेख उपस्थित होते.
कंत्राटी कर्मचारी पुरवण्याचं टेंडर हे कोल्हापूरच्या आदम्स एंटरप्राइजेस या कंपनीला दिले गेलेलं आहे. सदरचं टेंडर देत असताना 9 वर्षाचा दीर्घकाळ त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे. महापालिकेनं यामध्ये महापालिकेनं जे टेंडर दिलेलं आहे त्याची चौकशी ही महापालिकेने करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. तसेच हे जी कंपनी आहे ही कोल्हापूरची कंपनी आहे आणि ती येथील जो माणूस आहे संबंधित तो टेंडर या ठिकाणी चालवत आहे. आदम्स एंटरप्राइजेस मजूर भरती करत असताना जवळजवळ 35,000 बागमाळीसाठी आणि 50 ते 60 हजार रुपये ड्रायव्हरसाठी लोकांच्याकडून भरून घेतले गेलेलं आहे. एवढ्यावर ही आदम्स कंपनी न थांबता हे जे मजूर कर्मचारी काम करतात त्यांच्या दरमहा वेतनातून 5,000 रुपयाची वसुली त्या ठिकाणी करत आहे. ही वसुली नसून ही खंडणीचा प्रकार आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. आमची मागणी या ठिकाणी आहे. आम्ही आयुक्तांना आज भेटायला आलो, निवेदन दिलो. आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे, अशी जी कंपनी जी आहे भ्रष्टाचारी आणि कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणारी कंपनी आहे त्याचा टेंडर त्वरित रद्द करावा, त्यांना काळ्या यादीमध्ये टाकावं. अगर असं न झाल्यास 8 दिवसाच्या आत तर आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं, सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन उभा करेन आणि या होणाऱ्या सर्व परिणामाला सर्वस्वी महापालिका ही जबाबदार राहील.